नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे सांगोला तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये. हे खवासपूर नावाचं एक गाव आहे. खवासपूर बऱ्याच जणांना ज्यांना इतिहासाची आवड आहे त्यांना खवासपूर हे गाव माहीत असेल. खवासपूर हे इतिहासामध्ये प्रसिद्ध गाव आहे याच्यामुळे की या परिसरामध्ये aurangzeb जो आपल्या स्वराज्याचा, आपल्या मराठा साम्राज्याचा जो दुश्मन होता तो aurangzeb या ठिकाणी छावणी टाकून होता आणि नदीमध्ये पूर आलेला होता. मान नदीला अचानक पूर आला होता. खरं तर ही दुष्काळी भाग आहे, इकडे शक्यतो नदीला पाणी येत नाही आणि आलं कधी आलं तर ते कळतही नाही. तर औरंगजेबाची छावणी या परिसरामध्ये, इथं बराचसा मोठा परिसर आहे, या परिसरामध्ये त्याच्या छावणी होत्या आणि एके दिवशी पूर आला होता आणि त्या पुरामध्ये त्याला वाटलं की मराठा सैनिकच आपल्यावर, मराठा सैनिकांनी हल्ला केला म्हणून तो तिथून पळून जायचा प्रयत्न करत होता. त्या गडबडीत त्याच्या पायाला मोठी दुखापत झाली आणि तो आयुष्यभरासाठी लंगडा झाला. तर ह्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार आहेत. यातल्या कुठल्या ठिकाणी एक्झॅक्टली तो लंगडा झाला तो अनेकांना माहीत नाही, जर तरच्या गोष्टी आहेत, पण त्या छावण्यांच्या अनेक अवशेष या ठिकाणी आहेत. ज्यावेळी औरंगजेबाने संभाजीराजांना पकडलं त्याच्यानंतर त्याला वाटलं होतं की आता ही सत्ता आता त्यानंतर मराठा साम्राज्य खतम होईल, परंतु तसं झालं नाही. कारण राजारामांना येसुबाईंनी छत्रपती बनवलं होतं आणि राजाराम याच परिसरातून जिंजीकडे गेले होते, म्हणजे आताचा जो तामिळनाडू कर्नाटक परिसर आहे त्या ठिकाणी गेले होते. तर हे जे खवासपूर आहे हे सांगोला तालुक्यामध्ये सोलापूरमध्ये हे गाव आहे आणि त्या नदीपात्रामध्ये मी आलेलो आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी माझ्याबरोबर हे भोसले आहेत. तर भोसले साहेब या इकडं. तर या ठिकाणी औरंगजेबाची छावणी होती. औरंगजेबाच्या छावणीचे अवशेष आपण बघू शकता. हे जे आहे या ठिकाणी छावणी, आता शेतकऱ्यांनी हे सगळं उकरून काढले. हे जे खडक आहेत हे जे आहे बांधकामातील खडक आहेत, पण हे कुठलं बांधकाम आहे तर ह्या औरंगजेबाच्या छावण्यांचं बांधकाम आहे. हे बघा, हे त्यावेळी हे सिमेंटचे ठोकळे नाहीत, हे कुठलेही सिमेंटचे ठोकळे नाहीत, तर हे चुनखडे जे इतिहास काळामध्ये आपण किल्ल्यामध्ये जर गेलो की तर हे असे बांधकामासाठी वापरलं जातं, तशा पद्धतीच्या ह्या छावण्या इथं पडलेल्या होत्या. aurangzeb या ठिकाणी छावणी, याच परिसरामध्ये औरंगजेबाची छावणी होती. आणि तुम्हाला सांगतो की मान नदीने मान नदीने आपल्या मराठा म्हणजे हा जो आपला निसर्ग आहे, सह्याद्रीचं पर्वतरांगा असतील, हा सगळा दऱ्याखोऱ्यांचा भाग आहे, तो नेहमीच मराठ्यांच्या मदतीसाठी धावलेला आहे. आणि ही मान नदी मराठ्यांसाठी मदतीला धावली. जो aurangzeb मराठा साम्राज्य खतम करण्यासाठी आला होता त्या औरंगजेबाच्या छावणीमध्ये प्रचंड पाणी, पुराचं पाणी घुसलं आणि त्यावेळी संताजी धनाजी यांचे असे छुपे हल्ले करायचे. हे जे खवासपूर आहे या ठिकाणी खवास खान नावाचा एक मोठा सरदार होता. हा जो सांगोला भाग आहे त्याचा तो प्रमुख होता. हे त्याचं स्थान होतं हे खवासपूर. त्याचं पूर्वी नाव रत्न काय होतं, रत्नपूर नाव होतं, त्यांनी बदललं.
रत्नपूर.
आणि या संदर्भात aurangzeb कसा लंगडा झाला तर हे कोणी लिहून ठेवले, तर औरंगजेबाचा जो इतिहासकार आहे खापीखान, तर याने त्याच्या इतिहासामध्ये असं लिहून ठेवलेलं आहे की संताजी धनाजी यापैकी कुणीतरी किंवा मला वाटतं बहुधा संताजी त्यावेळी हयात होते की नाही माहीत नाही, आपल्याला तो काळ बघावा लागेल. तर असा एक गनिमी काव्याचा हल्ला आपल्या छावणीमध्ये कुणीतरी केलेला आहे असं या शंका आल्यामुळे, आणि तो त्यावेळी शौचाला बसला होता असं खापीखानांनी लिहून ठेवलं असल्याचं मला बळवंत साहेबांनी सांगितलं. तर तो शौचाला aurangzeb बसलेला होता आणि त्याच वेळी पूर आला, सगळ्या सैन्यांमध्ये खळबळ उडाली, सगळे धावाधाव झाली आणि त्या ह्याच्यामध्ये तो सुद्धा धावण्याचा प्रयत्न करत होता aurangzeb, आणि त्याच वेळी तो उठून उठून असताना पाय अडकून पडला आणि त्याच्यामध्ये तो लंगडा झाला आणि आयुष्यभर तो आदू होता. त्याला आपण लंगडा असल्याचं लोकांना दाखवताना त्याला फार लाज वाटायची. तो कधीही आपले लंगडे पाय लोकांना दाखवत नव्हता, तो पडदे आडूनच बोलायचा. आणि या संदर्भात सेतू माधव पगडी यांनीही लिखाण केलेलं आहे. त्याच्यानंतर सेतू माधव पगडी या ठिकाणी आले होते असं आले होते. त्याच्यानंतर जदुनाथ सरकार ज्यांनी आपल्या मराठ्यांचा इतिहास लिहिलेला आहे ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले होते. आणि त्या सर्वांना वाटलं होतं की काहीतरी कागदपत्र मिळतील, काही पुरावे मिळतील, परंतु कागदपत्र इथं काही मिळाली नाहीत. परंतु काही शिलालेख वगैरे छोटे मोठे असतील ते बहुधा मिळाले असावेत, पण त्यात फार ह्यांना काही माहिती मिळाली नाही. परंतु खवासपूरचा जो काही इतिहास सांगितला जातो तो इतिहास फक्त तो इतिहास खापी खानाने, म्हणजे औरंगजेबाचा जो इतिहासकार होता खापी खान, तर त्या खापी खानाने जो इतिहास सांगितलेला आहे त्या त्या आधारेच आतापर्यंत इथं aurangzeb म्हणजे aurangzeb लंगडा झाला होता हे म्हणजे एवढेच आपल्याकडे पुरावे आहेत. परंतु इथं ठिकठिकाणी अवशेष मात्र बघायला मिळतात. दोन इथं अनेक ठिकाणी छावण्या होत्या त्यांच्या. महत्त्वाचं म्हणजे एक मी मगाशी एक व्हिडिओ केला होता, त्यातली मी तुम्हाला एक दुरुस्ती सांगतो की तिथं एक मंदिर होतं, महादेवाचं मंदिर बांधलं होतं आणि तिथं नंदीचं हे आहे, नंदीचं एक मुंडकं तोडलेलं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ते मंदिर, ते नंदीचं जे हे आहे ते औरंगजेबानेच बांधलेलं होतं, हे मला बळवंत साहेबांनी सांगितलं. त्यांचे राजपूत सैनिक जे होते त्यांची छावणी त्या परिसरामध्ये होती, म्हणून औरंगजेबाने त्या राजपूत सैनिकांसाठी ते मंदिर बांधलं होतं. आणि नंतरच्या कधीतरच्या काळामध्ये मोगलांनीच कुणीतरी ती नंदीची जी हे आहे मुंडी आहे ती तोडली, म्हणजे बांधलं होतं त्यांनीच आणि त्यांनीच तोडलं असा अर्थ असावा. तर माझ्यासोबत शहाजी भोसले, बरोबर, सुभाष भोसले आहेत.
सुभाष भोसले.
भोसले साहेब इथं लहानाचे मोठे झालेले आहेत, त्यांनी या संदर्भात अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत. तर भोसले साहेब सांगा, तुम्ही काय काय पाहिलं?
इथं जुनी मंदिरं, जुना इतिहास आणि त्यांच्या छावण्या पडलेले जे जे ठिकाण आहेत चुनखडाची, ही माझ्या डोळ्यासमोर किंवा मी तिथं रहिवासी किंवा मी तोडलेली सुद्धा चित्र देत आहे.
हो, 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 बर, हां,
असं त्यांच्या मोठ्या छावण्या दोन ठिकाण मोठे होते.
हो, ते जे मगाशी आपण जे गेलो तुमच्या घराच्या तिथं, तर ते जे तोडलेले तुम्ही, हां, त्याच्यात काय काय सापडलं तुम्हाला ते बी सांगा.
हां हां, त्यात बारके तुकडे तलवारीचे, भाले तुकडे असे म्हणजे जेसीबीतनं निघायचे.
बर बर बर, ते तुम्ही जपून ठेवायचे ना?
नाही कशाला काय त्याचा विषय यार पाहिला आला ना, असे तुकडे गावायचे किंवा लोकांना बारक्या सळया असला प्रकार ते तुकडं कुजून गेलेले गावायचे.
<laughs> हो, हां हां, बरोबर, बर बर बर, अच्छा. तर अशा पद्धतीचं म्हणजे हे ऐतिहासिक ठिकाण आहे. म्हणजे हे काय, हे जे ऐतिहासिक ठिकाण आहे हे केवळ फक्त खापीखानाने लिहिलेल्या इतिहासातच सापडत नाही, तर इथं त्याच्या पाऊल खुणा ठिकठिकाणी आढळतात.
ऐतिहासिक ठिकाण आहे.
म्हणजे जसं ते मी आता तुम्हाला दाखवलं की हे हा जो वरचा हा जो पट्टा आहे या ठिकाणी छावण्या होत्या औरंगजेबाच्या, त्या छावण्याचे अवशेष त्या ठिकाणी आपण पाहिलेले, ते लोकांनी, शेतकऱ्यांनी आता शेतीसाठी ते उकरून बाजूला टाकलेले, पण ते तसे दिसतात. नंतर सुभाष भोसले यांनी त्यांचा परिसर तिकडचा दाखवला, मंदिर दाखवलं, आणि ते विशेष म्हणजे ते हिंदू मंदिर औरंगजेबाने बांधलं होतं, हे मोठं विशेष आहे, हे बळवंत साहेबांनी मला सांगितलं. तर आपण आणखी काही शोधण्याचा प्रयत्न करूया.
माणसांची हाडं भरपूर गावाची,
माणसाची हाडही सापडायची. अच्छा, हां, हो हो हो
हो लय गावाची हाडं, भयंकर गावाची. इथे एक मी घर बांधलंय, तर तरी सगळी माणसाची अख्खी असं सापडत गावलं तुम्हाला.
हो. मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हे जे सांगतायत तर कोणत्या परिसरामध्ये तुम्हाला सापडले होते?
इथून 1-1.5 किलोमीटर आहे
या ठिकाणाहून 1.5 किलोमीटर ते.
तालमीच्या शेजारी तर घर आहे माझं.
बर बर
तर ते माणसाची सापळे गावाची हाडे.
बर.
आणि आपण माझ्या चुनकाड गेलो नाही तर ते माणसं सापळे गावाची.
हो, सापळे सापडत होते याचा अर्थ ते मुस्लिमांना दफन केलं जायचं, म्हणजे ते मुस्लिम सैन्य दफन केलेलं.
पहिले पूर्ण दफन केलेलं. हा, मुस्लिम सैन्यच हे केलेली. हा,
अच्छा, आणि ते मला वाटतं त्या नदीच्या पुरातच बहुधा हे झालेले असावेत किंवा
पुरात किंवा मेलेली त्यांनी गाडलेली आहेत, लढाईत वगैरे आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे हे खापीखानाचं, सॉरी माफ करा, खवास खानाचं हे मोठं हे होतं, ठिकाण होतं.
हा, खवास. ह्या परिसरात तशी हाडं भरपूर गावते ठिकाणी, अजून गावते.
अजून बी गावतात.
आता ते काढलेलं आहे हो 5-4 वर्षापूर्वी.
बर बर
त्यात हाडं गावायले भयंकर माणसांची.
बर. त्याचे काही फोटो वगैरे काढलेत का तू?
काय कशाला लागायचं आपलं, काय त्याचा यूज काय आपलं? मी पुण्यात ते बलवंत साहेबांनी डोक्यात घेतलं, राहायचे फोटो काढा पाहिजे आपण, अमकरा पाहिजे अमकरा, तेवढं ते सर्व्हिसला होते.
हां हां, हो, बर.
ते पुण्यात त्यांनी सांगितलं तुला का डोकं फिरवाय म्हणले.
हां
मला म्हणला सांगितलं तुम्ही, तुम्हाला येऊन तर तुम्ही सांगितलं म्हणलं.
हां हां हां, बर.
त्यावेळेला ते कुठं होते, सोलापूरला होते. तिथं ते गेलो, साहेब म्हणलं असंच गाव होते, ते फेकून तिकडं म्हणली.
कोण? हां, अच्छा, हां हां हा, नाही म्हणजे त्यांच्या लक्षात आलं नसेल की हे ऐतिहासिक आहे, त्यांना वाटलं असेल काय असते.
साहेब म्हणले हो कशाला आपल्याला लागायचं हाडकं लोकांची. हा, आणि पुण्यात त्यांच्या लक्षात आलं त्यांचे फोटो काढायला पाहिजे आपण.
अच्छा, बरोबर.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.